स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले असून आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. शहरातील नागरी प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवून रस्ते, उद्याने, किमान वेतन अशा महत्त्वाच्या विषयांवर आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाब विचारत पक्षानं शहरभर कार्यकर्त्यांचे मजबूत जाळे निर्माण केले आहे. या कामगिरीच्या जोरावर पक्ष निवडणुकीसाठी सज्ज झाला असून मेळाव्यात निवडणुकीच्या तयारीबाबत चर्चा झाली. पक्षाचे प्रदेश सचिव डॉक्टर अभिजित मोरे यांनी कार्यकर्त्यांना महापालिकेतील टक्केवारी गाडण्यासाठी सभागृहात पोहोचणं गरजेचं आहे असं आवाहन केलं. तर प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी वर्षानुवर्ष ठाण मांडून बसलेला कारभाऱ्यांचा माज आता मतदार उतरवतील अशी टीका केली. देसाई यांनी पुढे सांगितले की शहरासाठी असलेले पक्षाचे विजन घरोघरी पोहोचवण्यासाठी लवकरच मोहीम राबवली जाईल. केलेल्या कामाच्या जोरावर विश्वास संपादन करण्यासाठी पुढील दोन महिने कार्यकर्त्यांनी जोमानं काम करावे. राज्यातील वाढत्या खाबुगिरीवर टीका करताना डॉक्टर मोरे म्हणाले, पूर्वीचे सत्ताधारी चमच्यानं खायचे तर आत्ताचे सत्ताधारी अख्खे भांडेच तोंडाला लावतात. त्यांनी सांगितलं की कोल्हापूर महापालिकेचे वार्षिक बजेट हजार कोटींवर असून स्थानिक लोकप्रतिनिधी नसल्यामुळे पाच वर्षात राज्यातील सत्ताधाऱ्यांनी मनमानी खर्च केले. निवडणुका न घेणाऱ्या सरकारचा हिशोब आता जनता करेल. मेळाव्यात जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, समीर लतीफ, दुष्यंत माने, प्रसाद सुतार, विजय हेगडे यांनी भाषण केलं. कार्यक्रमास वसंत कोरबी, किरण साळुंखे, राकेश गायकवाड, संजय नलवडे, उषा वडार, अमरसिंह दळवी, doctor Kumaji Patil, advocate C V Patil, Prathamesh Suryavanshi, Lakhan Kazi, Umesh Vadar, Ramesh Koli, Chetan Chougale, Lala Birje, Baburao Vajari आदी उपस्थित होते. TV NXT मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी राजेंद्र मकोटे.